हरणगावात महिला सक्षमीकरणासाठी प्रशिक्षण कार्यक्रम उत्साहात. बोरगाव, सुरगाणा प्रतिनिधी लक्ष्मण बागुल. पेठ तालुक्यातील ग्रामपंचायत हरणगाव येथे दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी शुक्रवार महिलांसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे प्रमुख पाहुणे पेठ पंचायत समितीचे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी माननीय ओमकार जाधव होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ग्रामपंचायत हरणगावच्या सरपंच सौ. पल्लवी विजय भरसट यांनी भूषविले. प्रमुख पाहुण्यांमध्ये संकल्प कौशल्य फाउंडेशनचे किशोर जाधव, तृप्ती देशमुख, सहाय्यक कृषी अधिकारी सुनील भुसारे, धनंजय गावंढे, मसगण ग्रामपंचायत अधिकारी मोहन गायकवाड, माध्यमिक शाळा हरणगावचे मुख्याध्यापक धनंजय चव्हाण, वन विभागातील अधिकारी पुष्पा भोये, विशाल मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. सरपंच पल्लवीताई भरसट यांनी महिलांनी आत्मविश्वासाने पुढे येऊन समाजाच्या सर्व क्षेत्रांत नेतृत्व करावे, असे आवाहन केले. प्रशिक्षण सत्रात महिलांना हस्तकला कौशल्य, स्वावलंबन व रोजगार निर्मिती याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहिल्या. उपस्थित महिलांनी अशा उपक्रमांमुळे आत्मनिर्भरतेचा मार्ग अधिक सोपा होतो, असे समाधान व्यक्त केले. शेवटी ग्रामपंचायत अधिकारी मोहन गायकवाड यांनी मान्यवरांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Divya Bharat BSM news, Borgaon, Surgana प्रतिनिधी लक्ष्मण बागुल. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.